जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया बावीस मार्च शुक्रवार आजचे लासलगाव, सोलापूर, पुणे, मुंबई येथील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती लासलगाव दिनांक बावीस मार्च शुक्रवार. एकूण कांदा आवक दोनशे दहा गाड्याची. उन्हाळी कांदा आहे. कमीत कमी दर भेटला आहे सातशे, सर्वसाधारण एक हजार तीनशे ऐंशी आणि जास्तीत जास्त एक हजार पाचशे. बाजार समिती सोलापूर दिनांक बावीस मार्च शुक्रवार. एकूण कांदा आवक एकशे साठ गाडी. कमीत कमी दर हजार, सर्वसाधारण एक हजार तीनशे आणि जास्तीत जास्त एक हजार सातशे. बाजार समिती मुंबई दिनांक बावीस मार्च शुक्रवार. एकूण कांदा आवक नऊ हजार दोनशे नव्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर आहे एक हजार, सर्वसाधारण एक हजार दोनशे पन्नास आणि जास्तीत जास्त एक हजार पाचशे. बाजार समिती पुणे दिनांक बावीस मार्च शुक्रवार. एकूण कांदा आवक अकरा हजार तीस क्विंटलची. कमीत कमी दर आहे चारशे, सर्वसाधारण नऊशे आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार चारशे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.